हम्म, नमस्कार मंडळी, मित्रांनो, तुम्हाला एक आतली खबर सांगतो. आतली म्हणजे तशी बाहेरचीच आहे, पण तुमच्या लक्षात आली नसेल म्हणून सांगतो. तुम्हाला माहिती आहे का, मराठी सिरियलमध्ये आतापर्यंत कशी सगळे चांगली साड्या, ड्रेस अशीच घालायचे ना. shanaya ने मात्र त्याचं ब्रेक केला, तो रेकॉर्ड ब्रेक केला आहे. तिने छोटी छोटी चड्डी, त्याला हॉट पॅन्ट म्हणतात मित्रांनो, स्कर्ट, छोटे छोटे वन पीस घालून महाराष्ट्रातल्या सगळ्या भगिनींना आश्चर्यचकित केलेलं आहे. काही जणांना खूप आवडलं, खूप आवडलं. तुम्हालाही आवडलं ना? लंबाडा माझ्या पुरुष मित्रांना खूप आवडलेलं आहे. हा हा हा, बायका नाही ना नाही बघत आहे तुमचं, नाही तर परत वाद व्हायचा, जाऊ दे. पण तुम्हाला माहिती आहे का, कोणाला तरी ते आवडलेलं नाही. अहो त्यांना त्यांना ते आवडलेलं नाही. आता त्या म्हणजे कोण माहिती आहे का? तुम्ही नाही, मी नाही, ते नाही, तर त्या त्या म्हणजे महाराष्ट्रातल्या चाळीशी ओलांडलेल्या ज्या गृहिणी आहेत ना, त्यांना ते आवडलेलं नाही आहे. ते म्हणतात shanaya ने ठीक आहे मॉन दाखवली आहे, पण खूपच तोकडे कपडे दाखवले, अगदी छोटीशी चड्डी आणि ती फिरते, नाचते, डान्स करते, तर थोडे तरी चांगले कपडे दाखवायला हवे. मला काही फरक नाही पडत. Shanaya, I love you. तू त्या वन पीसमध्ये एकदम एक नंबर दिसते. वा वा वा. त्या गृहिणींना मी समजावतो, हा जमाना मॉडर्न आहे काकू, उद्या सर्व तसे कपडे घालणार आहेत, टेन्शन घ्यायचं नाही. आपल्या बघण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा. ओके, चला, बाय बाय.